आज सकाळपासून पावसाचा जोर जरी कमी झाला असला तरी भडगाव पुलावर मात्र पाण्याची पातळी हळूहळू वाढत चालली आहे. जवळपास एच पी पेट्रोल पंपाच्या बाजूला पुराचे पाणी आलेले आहे. गडहिंग्लज पोलीस तसेच आपत्ती प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवला आहे. याबाबत गडहिंग्लजचे पोलीस निरीक्षक गजानन सलगर यांनी Kolhapur Liveच्या माध्यमातून महत्त्वाचे असे नागरिकांना आवाहन केले आहे.
नमस्कार. गडहिंग्लज शहरातील सर्व नागरिकांना गडहिंग्लज पोलीस ठाणेतर्फे जाहीर आवाहन करण्यात येत आहे की गडहिंग्लज शहरातून वाहणारी हिरण्यकेशी नदीची पाण्याची पातळी अधिकाधिक जलद गतीने वाढत आहे. त्यामुळे नदीकाठातील सर्व नागरिकांनी सुरक्षित स्थळी आपली जनावरे, आपली काही संसारोपयोगी वस्तू घेऊन सुरक्षित स्थळी स्थलांतरण करावे अशी मी विनंती करत आहे. सर्व नागरिकांनी प्रशासनास सहकार्य करावे एवढी विनंती.
आमच्या चॅनलच्या माध्यमातून नागरिकांना काय आवाहन कराल?
सध्या या दोन दिवसात बघितलं आपण तर हिरण्यकेशीची नदी पा पूर रेषेच्या म्हणजे धोकादायक पातळीच्या वर आलेली आहे पातळी. आणि नागरिकांना हीच विनंती आहे की आपल्यामार्फत की सर्व नागरिकांनी प्रशासनाला सहकार्य करावं. कोणतीही नैसर्गिक आपत्तीमुळे <clears throat> आपलं कोणतंही आर्थिक किंवा जे जीवितहानी होणार नाही याची दक्षता घ्यावी आणि प्रशासनास सहकार्य करावे अशी विनंती करण्यात येते.